ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
भरमसाठ आलेले लाईट बिल हे तुमचा खिसा खाली करत आहे. प्रत्येक महिन्याचं बिल पाहून डोकं फिरतंय. मग काळजी करू नका, उपाय आहे आमच्याकडे.
प्रथमेश इलेक्ट्रिकल अँड सोलर, एक किलो वॅटपासून गरजेनुसार हवे तितक्या वॅटचे सोलार पॅनल्स, तेही नामांकित ब्रँड्सचे, वारी आणि अदानीमध्ये उपलब्ध.
संपूर्ण गॅल्वनाइज स्ट्रक्चर, खात्रीशीर रूफटॉप इन्स्टॉलेशन, विक्रीनंतरची जबाबदार सेवा, हे आहे आमचं वचन.
वाढलेल्या लाईट बिलाला पर्याय म्हणून आम्ही हे सेवा सुरू करत आहोत.
लहान व्यावसायिक असो वा निवासी किंवा मोठा व्यावसायिक सोलार प्रोजेक्ट, कर्ज सुविधा उपलब्ध. सर्व राष्ट्रीयकृत बँका, श्रीराम फायनान्स, बजाज फायनान्स. पत्ता.
बी एस टी कॉम्प्लेक्स, मालपाणी लॉन्सच्या समोर, शेतकी संघाच्या पेट्रोल पंपाशेजारी. मोबाईल चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव शून्य सहा ब्याण्णव शून्य आठ व ब्याण्णव चौऱ्याऐंशी चाळीस अठरा चाळीस. Prathamesh electrical and solar, light bill कमी करा, भविष्य उजळवा.
संगमनेर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसचा माहोल जोरात तापलेला आहे. असे असताना शहरामधील व्यापारी महिला काय विचार करतात याचा शोध घेण्यासाठी सी चोवीस तासचे प्रतिनिधी शावी शेख यांनी नागरिकांशी संवाद साधला. यावेळी आरती राजपाल यांनी दिलखुलास चर्चा करत शहरामधील राजकीय हवा नेमकी कुठे वाहते याचं चित्र स्पष्ट केलं आहे. आरती राजपाल म्हणाल्यात की नगराध्यक्ष कोण हवा हे सांगणारे शेवटी नागरिकच आहेत, पण मी जे सूर ऐकत आहे, जे वातावरण पाहत आहे ते फार स्पष्ट आहे. मैथिलीताई तांबे यांचंच नाव सर्वात पुढे आहे. तर त्यापुढे म्हणाल्यात की मैथिलीताईंच्या मागे चाळीस वर्षांचा अपार कामाचा वारसा आहे. बाळासाहेब थोरात, डॉक्टर सुधीर तांबे, आमदार सत्यजित तांबे, सौ दुर्गाताई तांबे या सर्वांच्या नेतृत्वामधनं संगमनेरचा विकास झालाय. निळवंडे ते संगमनेर पाईपलाईन शहराचा मोठा पाण्याचा प्रश्न सोडवण्याचे ऐतिहासिक काम बाळासाहेब थोरातांनी केलंय. त्याच परंपरेत मैथिलीताई हे मजबूत दूरदर्शी नेतृत्व आहे. आरती राजपाल यांनी संगमनेर टू पॉईंट ओ या संकल्पनेवर देखील समाधान व्यक्त करत म्हटलंय की हे ॲप म्हणजे तरुणांसाठी, व्यापाऱ्यांसाठी, नागरिकांसाठी उत्कृष्ट सुविधा. लोकांनी दिलेला प्रतिसाद अप्रतिम आहे. आमदार सत्यजितदादा तांबे यांच्या नेतृत्वावरती आमचा पूर्ण विश्वास आहे. ते निश्चितपणे संगमनेरला स्मार्ट सिटी बनवतील. शेवटी त्या म्हणाल्यात की नगराध्यक्ष पदासाठी योग्य नाव एकच, मैथिली सत्यजित तांबे. मोठा वारसा, मोठं व्हिजन आणि नागरिकांचा एकच सूर आहे.
नमस्कार, सी चोवीस तास मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. संगमनेर नगर परिषदेची धामधूम ही सुरू आहे. थंडीचं वातावरण आहे, राजकारण खूप जोरात तापलेलं आहे आणि याच मध्ये संगमनेर शहरातील नागरिकांची आपण प्रतिक्रिया घेत आहे. आज आपण अ, राजपाल ताईंकडे आलेलो आहे. अ, काय त्यांच्या मनातला नगर अध्यक्ष कोण आहे, अ, नगरसेवक कोण आहे, काय त्यांच्या संकल्पना आहे, काय वाटतंय त्यांना, ह्या सर्व प्रतिक्रिया आपण या माध्यमातून आज घेणार आहे. ताई, तुमचं सी चोवीस तास मध्ये स्वागत आहे.
अ, ताई, अ, आपल्या मनातला पहिलाच प्रश्न आपल्याला आहे का, मनातला नगर अध्यक्ष कोण आणि नगरसेवक कोण, काय म्हणणार आहात यावर आपण?
अ, माझ्या मनातलं तर मी असं नाही सांगू शकत, बट नागरिकांच्या अ, हे सगळं नागरिकच डिसाईड करतील की कोण नगराध्यक्ष अ, नगरपालिकेमध्ये व्हावं. आणि हे अ, नगराध्यक्ष एक अ, खूप नेतृत्व असलेलं आणि खूप उच्च एक हे मान आहे एक नगराध्यक्ष. आणि अ, त्याबद्दल मी बोलू इच्छिते की जसं जनतेचे मी सूर ऐकत आहे तर मैथिलीताई तांबे यांचंच नाव येत आहे. तर
का मैथिलीताई तांबेचं तुम्ही नाव घेताय का, त्याचं कारण काय?
अ, त्याच्या मागं तर एक एक असं विजन आहे की चाळीस वर्षापासून अ, अ, स- अ, ना ज्येष्ठ नेते नामदार बाळासाहेबजी थोरात आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली अ, सुधीरजी तांबे, अ, सौ अ, दुर्गाताई तांबे आणि आमदार सत्यजित तांबे अ, यांच्या सगळ्यांची साथ आहे म्हणून मी मैथिलीताई यांचं नाव घेते. अ, जसं मी सांगितलं, नामदार बाळासाहेबजी थोरात यांनी अ, थेट निळवंडे धरणातून संगमनेरपर्यंत जे पाईपलाईनचे अ, प्रश्न मिटवले आहे. पाईपलाईनचा प्रश्न पाण्याचा म्हणजे हा सर्वात मोठा प्रश्न असतो हा एक शहरासाठी, तर अ, ते खूप मोठा प्रश्न त्यांनी अ, नागरिकांसाठी मिटवला आहे. आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली मला असं वाटतं की मैथिलीताई तांबे हे एक एक उत्कृष्ट आणि नेतृत्व नाव आहे संगमनेर.
अ, आमदार सत्यजित तांबे यांनी जी संकल्पना आणली आहे zero point two two point zero two point O, तर यावर आपलं काय म्हणणं आहे?
संगमनेर टू पॉईंट झिरो ही एक संकल्पना, ही एक खूप छान संकल्पना आहे. अ, त्यांनी एक तरुण पिढीसाठी एक नवीन संकल्पना, त्यांच्या तक्रारी, त्यांचे प्रश्न मिटवण्यासाठी संकल्पना तयार केली आहे. तर अ, मला मला असं वाटतं की तरुण पिढीने पण अ, यांना खूप प्रस प्रतिसाद दिला आहे आणि पुढं पण द्यावं. तुमचे काही प्रश्न असतील, तुमच्या काही तक्रारी, ते सगळं ते अ, खूप सॉल्व्ह करतील.
तुम्ही नागरिक आहात, अ, तुमची काय संकल्पना आहे, काय वाटतंय तुम्हाला, का अ, काय प्रश्न आहे तुमचे संगमनेर अ, शहरात, अ, तुमच्या वार्डात?
माझ्या वार्डामध्ये तर अ, असं आता किशोरजी पवार हे आमच्या वार्डात इथं आहे आणि त्यांचं पण योगदान खूप छान आहे. आणि नागरिकांचे प्रश्न एवढेच असतं की कचरा व्यवस्थापन व्यवस्थित व्हावं, अ, पाणी भरपूर अ, त्यांना मिळावं. जसं अ, सौ अ, दुर्गाताई यांनी जी संकल्पना केली होती सुका कचरा आणि ओला कचरा, ही एक संकल्पना खूप छान आहे आणि ती पुढं अशीच व्यवस्थितरित्या व्हावी अ, अशी मी अ, विनंती करते सगळ्यांना की व्यवस्थित हे सगळं चालू.
अ, मैथिलीताई तांबेच का पाहिजे? का तुम्ही त्यांचंच नाव घेताय? त्यांच्या समोर अ, विरोधात अ, खताळताई उभ्या आहे, सुवर्णाताई, तर ह्या का नको?
आता हे तर आता नागरिकांवरच आहे, मी तर काही नाही त्यांच्या, मी नाही बोलू शकत त्यांचं काही. आता जोपर्यंत जसं तांबे फॅमिलीचं जसं मला माहीत आहे की त्यांचे जे त्यांनी काम केले आहे, सौ दुर्गाताई तांबे, नामदार बाळासाहेबजी थोरात, डॉक्टर सुधीरजी तांबे, त्यांचे त्यांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली जे सगळं झालं आहे ते बघूनच त्यांचा दृष्टिकोन सगळं, त्यांचं काम, त्यांचं व्यवस्थापन बघून नागरिकांनी पण असं नागरिकांना आणि मला पण असं वाटतं की मैथिलीताई तांबे हे बेस्ट आहे.
त्याच्या मागचं विजन काय तुमचं? सांग सांगायचं काय विजन आहे?
विजन असं आहे की त्यांनी त्यांचा एक नवीन चेहरा नागरिकांसमोर आहे आणि त्या खूप नेतृत्व म्हणजे सांभाळून घेणारे, व्यवस्थित लोकांमध्ये मिक्स होणारे, एकदम एकदम छान व्यक्तिमत्व आहे ते. म्हणजे जोपर्यंत व्यक्तिमत्व कसं असतं की जोपर्यंत नागरिकांमध्ये जनतेशी एकदम चांगलं एक आपला कुटुंब म्हणून एक असतं जसं राहतात, तोच एक व्यक्तिमत्व म्हणजे मैथिलीताई तांबे.
निश्चितच संगमनेरकरांचे आपण प्रतिक्रिया घेत आहे. एकच सूर येत आहे की मैथिलीताई तांबे हेच नगराध्यक्ष पदावर पाहिजे. परंतु संगमनेरची जनता कोणाला अ, नगराध्यक्ष पदाच्या अ, खुर्चीवर विराजमान करते हेच पाहायचं अ, आपल्या संगमनेरकरांना येत्या दोन तारखेला आहे. दोन मतदान आपल्या सर्वांना करायचं आहे आणि नगराध्यक्ष पदाची घोषणा ही होणार आहे. पाहूया कोण बाजी मारते. शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.